ते हावभाव दिसतात आम्हाला. हार्डलक अक्षय. आणि मी निश्चित म्हणेन की नेक्स्ट इयरला सुद्धा बापदे इलेव्हन चिरा आणि नंतर प्रभाकर पाचशे साहेब इथे उपस्थित त्यांचा सन्मान इथे होणार आहे. हे दोन्ही सन्मान इथे आम्ही करतोय म्हणजे विजन, युवा विजनचे अध्यक्ष मयुरेश पांड प्रथमेश पांडुरंग सपकाळ यांच्या शुभ हस्ते. दोन्ही आमच्या मान्यवरांचे आणि पाहुण्यांचे मनपूर्वक आभार इथे व्यक्त करतो. या आपण टॉस सुद्धा कंप्लीट करूया. दोन्ही टीमचे कॅप्टन आपण या. ओंकार स्पोर्ट्स कुंभार होतील ते प्रमोद स्टार्टअप. दोन्ही टीमच्या दोन्ही कॅप्टनचे आपण बाईट्स घेणार आहोत for this great journey Girgaon Premier League two point O.
Tails tails Ajinkya अर्थातच अ, मोरिया स्पोर्ट्स खेतवाडी यांनी नाणेफेक जिंकलेलं आहे आणि नाणेफेक जिंकून आपण काय करताय?
आम्ही प्रथम क्षेत्ररक्षण करू.
वारंवार आपण बघितलं की जो कोणी इथे संघ नाणेफेक जिंकतोय तो प्रथम अ, क्षेत्ररक्षणच करतोय, त्यामागे काही कारण आहे का?
कारण असं काहीच नाही आहे सर. ज्या संघाची जी बाजू भक्कम असते आणि तुम्ही बघाल दोन्ही साईडला वारा आहे, त्याच्यामुळे कोणताही संघ क्षेत्ररक्षण करून प्रथम थोडासा ॲडव्हान्टेज आपल्या संघासाठी घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
निश्चितच समोरचा संघ देखील तुमचा घरचाच संघ आहे आणि आज तुम्हाला त्यांच्या विरुद्ध खेळायचं आहे. त्यांच्यामध्ये कोण चांगले प्लेयर आहेत तुम्हाला नक्कीच माहीत आहे. काय वेगळे टॅक्टिक्स वगैरे असू शकते तुमची, तुम्हाला पुढ तर मग तुम्हाला त्यांच्याबद्दल काही थोडंसं मनात काही चालू आहे का?
नाही नाही संघ जरी माझा असला तरी त्यांनी पूर्णपणे जिद्दीने खेळून इथपर्यंत मजल मारले, तशी आम्ही पूर्णपणे जिद्दीने म खेळून इथपर्यंत मजल मारले. टॅक्टिक असे काहीच नाही आहे. तुम्ही बघाल जर खेळाडू कितीही चांगला असला तरी ज्या दिवशी जो खेळपट्टीवर खेळ करतो तोच तो संघासाठी आपला विजय मिळवून देतो.
निश्चितच तुम्हाला उपांत्य फेरीसाठी हार्दिक शुभेच्छा.
क्रिकेटमधील मराठवाड्याच्या खेळाडूंचा सन्मान या ठिकाणी करायचा आयोजन कमिटीच्या वतीने.
दोन्ही संघांना ही अ, नम्र सूचना आहे, हा सामना उपांत्य फेरी.